नमस्कार. 2025-26च्या होऊ घातलेल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने मी वडणगे पंचायत समितीमधून दिपक व्हरगे भारतीय जनता पार्टीकडून पंचायत समितीसाठी फॉर्म भरला होता आणि आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय महादेवराव महाडिक साहेब आप्पा यांच्या मार्गदर्शनाखाली आज जी काही भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीची युती झालेली आहे, त्या अनुषंगानं मी आज आमचे वडणगेचे आमचे नेते, त्याचबरोबर मार्केट कमिटीचे सभापती, बावडा फॅक्टरीचे संचालक, त्याचबरोबर बावडा फॅक्टरीचे आमचे दुसरे संचालक प्रशांत तलवेकर साहेब, त्याचबरोबर तानाजी पाटील साहेब आणि शिवपार्वती दूध डेअरीचे चेअरमन आप्पासाहेब जौंदाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आज मी या ठिकाणी माघार घेतो आहे. आणि ही निवडणूक अगदी सगळीजण ज्या पद्धतीनं मोदी साहेबांचे हात बळकट केलं, त्याच पद्धतीनं भारतीय जनता पार्टीचं वडणगेच्या पंचायत समिती असेल, जिल्हा परिषदची निवडणूक असेल, अगदी ताकदीनं बळकट करून हरिहरीनं आम्ही सगळेजण या ठिकाणी भाग घेऊन ही निवडणूक यशस्वी करून दिलेली उमेदवारांना अधिकाधिक मतानं निवडून आणणार आहे. आणि ह्याच तुमच्या मीडियाच्या माध्यमातून मी आव्हान करतो की भारतीय जनता पार्टी कमळ चिन्ह, त्याचबरोबर राष्ट्रवादीचं घड्याळ ह्या चिन्हावरती शिक्का मारून जास्तीत जास्त मतांनी या दोन्ही सीटांना निवडून द्यावं, असे मी तुमच्या वतीनं मी सर्वांना आव्हान करतो. जय श्रीराम.
जय श्रीराम.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.